निवडून यावं तुमच्या क्षेत्रात?
आमच्या क्षेत्रात महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील हे भरघोस मतांनी निवडून येतील असा आमचा विश्वास आहे.
का?
अ, त्यांची कामं आहेत, अ, गोरगरीब जनतेस ते मिसळलेले असतात. अ, त्यांनी शेतकऱ्यांसाठी भरपूर काही प्रश्न संसदेत मांडलेत. अ, खेड अ, शिरूर लोकसभा मतदारसंघातील साई तालुक्यात त्यांचं आत्ता यावेळेस पारडं पण जड आहे आणि त्यांची म्हणजे जनतेशी नाळे, जनतेस ते कायम मिसळलेले असतात, म्हणून यावेळेस खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील शंभर टक्के निवडून येतील.
आता तुम्ही युवक आहे, आत्ताचे जे खासदार आहेत अमोल कोल्हे, ते म्हणतायत की आम्ही पण लय केलं लय केलं, तुमच्यासाठी युवक म्हणून काय केलं का आत्ताच्या खासदारांनी?
आत्ताच्या खासदार आम्हाला गेल्या पाच वर्षात आमच्या गाव मंचर शहरामध्ये कधीच दिसले नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी केलं केलं तर काय केलं त्यांचा त्यांनी केलं तर काय केलं? त्यांनी शिवजन्मभूमीतून ते छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेतात. अं, ज्या अं, जुन्नर तालुक्या तालुक्याने त्यांना गेल्या वर्षी एक्केचाळीस गेल्या पंचवार्षिकमध्ये एक्केचाळीस हजाराचं लीड दिलं, तिथं शिवजन्मभूमी आहे, शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणावरून त्यांनी त्या किल्ल्या अं, त्या किल्ल्यासाठी संवर्धनासाठी त्यांनी काय केलं, त्यांनी किती निधी टाकला? तर त्यांनी एक रुपयाचं काम केलं नाही. फक्त बोलायचं, पोपटपंची करायची एवढंच त्यांचं काम आहे. याच्या पलीकडे त्यांनी काही काम केलेलं नाही.
अजून तुम्हाला आढळराव पाटील का पाहिजे? आता ठीक आहे, तुम्ही म्हटले लोकांमध्ये मिसळतात वगैरे वगैरे, पण अमोल कोल्हे पेक्षा आढळराव पाटील बरे असं तुम्ही का म्हणताय?
आता आढळराव पा पाटलांनी गेल्या मी पा जसं पाहत आलो तसं त्यांचं काम चांगलं आहे. अं, दुसरी गोष्ट, त्यांनी अं, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी त्यांनी आंदोलनं घेतली, ते वेळेप्रसंगी ते जेलला गेले. ते अं, लोकांना त्यांनी म्हणजे एखाद्याच्या अं, चांगल्या कार्यात असेल, एखाद्याच्या वाईट कार्यात असेल, दरवेळेस उभे राहतात. आमच्या गावात आता आमच्या गावात त्यांनी भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात निधी टाकलाय. तसं अमोल कोल्हेंचं काही कार्यच नाही ना. ज्यांचं कार्य आहे त्यांचं त्यांच्यासाठी आपण आता ज्यांनी आमच्यासाठी कामं केलेत आम्ही त्यांच्यासाठी उभे राहणार.
तुम्हाला काय वाटतं दादा, कोण पाहिजे तुम्हाला तुमचा खासदार?
आम्हाला शिवाजीदादा आढळरावच पाहिजे, कारण आमच्या मंचरचा जो विकास झालेला आहे पूर्णपणे कायापालट झालेला आहे मंचरचा. असली कुठली गल्ली राहिली नाही का जिथं रस्त्याचा असेल, ब्लॉकचा असेल. आणि पाणी पुरवठा योजना केल्यामुळं पाण्याची गैरसोय टळलेली आहे लोकांची. पहिला असा काळ होता आहे की तीन तीन दिवसांनी पाणी यायचं, आता रो लोकांना दररोज पाणी आहे. त्यामुळं चांगलं एक आढळराव पाटलांमुळेच विकास झालेला आहे इथे.
ते आढळराव पाटलांमुळे आहे का?
त्यांनी पाणी पुरवठा योजना आणली, त्यांनी रस्ते केले व्यवस्थित, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. त्यांनी निधी आणला, चाळीस कोटीचा निधी ह्या येत्या पंचवार्षिकमध्ये आलेला आहे आपल्या इथे मंचरमध्ये.
आता ठीक आहे, तुम्हाला आढळराव दादा आवडतात, अमोल कोल्हे का नको?
अमोल कोल्हेंचं काम असं म्हणावं असं काही दिसतच नाही. आणि ते म त्यांचं काय नुसतं स्टंटबाजी करत असतात, काही ना काहीतरी यायचं, स्टंट करायचा, निघून जायचं, काय करायचंच नाही. त्यांनी म महाराजांची मालिका केली नाही का, महाराजांचं प्रेम दाखवलं, सर्व केलं, त्याच्यातून पोट भरण्यासाठीच केलेलं आहे, दुसरं काही केलं नाही. आता काही लोक म्हणतात का त्यांच्यामुळे महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचला. अहो, महाराजांचा इतिहास तुमच्यामुळं नाही पोहोचला, तर तुमच्यामुळं म्हणजे महाराजांमुळे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचला.
हा मुद्दा आहे सर्वात महत्त्वाचा. आणि त्यावेळेस तुम्ही जेव्हा संभाजी महाराजांची मालिका करत होता, महाराजांवर चाळीस दिवस ज्या यातना जा म्हणजे औरंगजेबाने जे वाईट कृत्य केलं महाराजांवरती, त्याच्यासाठी ते दाखवलं का तुम्ही त्या मालिकेमध्ये? हा, ते मालिकेमधून का टाळलं? तुमच्या साहेबांच्या नाही का मतांसाठी, मुस्लिम मतं डिवाईड नको व्हावा त्यासाठी तुम्ही ते दाखवलं नाही. मग नक्की तुम्हाला खरंच महाराजांबद्दल प्रेम आहे का तुम्ही तुमच्या मतांचा विचार करून ती मालिका दाखवत होती?
मग मग तुम्ही काय म्हणताय, अमोल कोल्हे खोटे राजकीय नेते आहेत का ते क- त्यांना खासदारकीच पाहिजे फक्त, स्वार्थी आहेत, असं तुमचं नेमकं म्हणणं काय?
अहो अहो स्वार्थीच आहे, दुसरं काय म्हणायचं त्यांना. कामं कामं तर केली पाहिजे ना, कामं करायचीच नाही, लोक मतदारसंघात फिरायचं नाही, लोकांच्या समस्या काय आहेत त्या पाहायच्या नाही, मग नुसतं करण्यात अर्थ नाही ना काही.